आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
आज आषाढी एकादश आहे. पंढरपूरचा पांडुरंग रुक्मिणी हे अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. पिढ्यानपिढ्या शेकडो वर्ष एक अत्यंत उज्ज्वल परंपरा असणारा भागवत धर्म आणि वारकरी संप्रदाय या माध्यमातून एक शिकवण, बंधुभावाची शिकवण सर्व संतांनी या जगताला दिली, मानवतेला दिली, असा हा पांडुरंग आहे. पांडुरंग आमचं आराध्य दैवत आहे. लाखो वारकरी गेले काही दिवस पंढरीची वाट चालतायत. सगळे सुखदुःख विसरून लाखो वारकरी हे पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहेत.
पांडुरंगाचं दर्शन नाही, कळसाचं दर्शन झालं तरी आनंद मानतात आणि पुन्हा वर्ष त्यांचं त्यानंतर एक आनंदानं ते घालवतात. अशी एक थोर परंपरा असणारी आज आषाढीचे एकादश आज आम्ही सर्वजण महाराष्ट्रातली मराठी माणसं ही संपन्न करतोय. एक आदर्श अशी ही संस्कृती आहे जी मानवतेला साथ घालणारी आहे आणि म्हणूनच तिचं वैशिष्ट्य हे कायमच आगळं वेगळं राहिलेलं आहे.
महाराष्ट्र धर्माचं प्रतीक असलेल्या आषाढी एकादशीचं च्या निमित्ताने आज मी सर्व भाविकांना आणि आपल्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये वारकरी परंपरा, वारकरी संप्रदाय, वारकरी विचार हाच खरा विचार आपण कायम अभिप्रेत मानलेला आहे. साधू संतांच्या वाणीतून आणि साधू संतांच्या विचारातून या महाराष्ट्राची प्रगती आजपर्यंत झालेली आहे. संत ज्ञानेश्वर असतील, संत एकनाथ असतील, संत नामदेव असतील, संत तुकाराम असतील, या सगळ्या संतांनी आपल्या विचारातून या आपल्या जनतेला एक ज्ञान देण्याचं काम केलं आणि त्या एक आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण सर्वजण त्या ज्ञानाचा पुन्हा एकदा विचार करत असतो. मला असं वाटतं की जी महाराष्ट्र धर्म हाच खरा धर्म आहे आणि म्हणून या आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला, संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरातील जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली. आज आषाढी एकादशीच्या निमित्त तुमच्या सर्वांना मी मनापासून अ, शुभेच्छा देते. खरं तर आषाढी एकादशी हा अ, वर्षातून आपण सर्व वारकरी, सर्व महाराष्ट्राचे लोक, सर्व अ, धर्म समभाव असणारा हा महाराष्ट्र, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र हा विठुरायाच्या दर्शनासाठी वारीमध्ये जात असतो. आणि हे अ, वारकऱ्यांचा हा मोठा सोहळा जो आहे तो आषाढीच्या एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या अ, दर्शनाने तो अ, तिथे अ, दर्शनाने समाप्त होत असतो. पण अ, खरंच म्हणजे आषाढी एकादशी एक अशी एकादशी आहे की ती अतिशय पवित्र असा दिवस मानला जातो आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, खूप उत्साहामध्ये अ, साजरा होतो. बऱ्याच ठिकाणी खिचडीचं वाटप होतं, बऱ्याच ठिकाणी वारकऱ्यांना प्रसाद दिला जातो, बऱ्याच ठिकाणी भाविकांसाठी प्रसादाचं नियोजन झालेलं असतं. आज संगमनेरमध्ये अतिशय उत्साहामध्ये आषाढी एकादशी साजरी होत आहे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते अ, आज इथे अ, आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये अ, आरतीही झालेली आहे. खूप सुंदर आणि पवित्र दिवस आहे, मंगलमय वातावरण आहे. मी तुमच्या सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप अ, शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण.